मी ते एकलव्य.
कोण आहेस तू? असं डायरेक्ट कसं काय आलास?
अगं तिथून.
चोरी करायला आला होतास का?
अगं नाही, चोरी नाही यार.
काय चोरलं इथून?
अगं 2 मिनिटं थांबा.
तुझ्या तर आता.
अगं रे यार, 2 मिनिटं थांब. ते खाली घे.
हा.
हा,
ए, कोण आहेस तू?
मी एकलव्य, इथला नवीन भाडेकरू. आणि मला सांग तू कोण?
तू.
तुम्ही कोण म्हंटल? ताई,
ए, ताई बी काय बोलायचं नाही आपल्याला. साले तुम्ही पोरा आधी ताई ताई करता, मग आमच्याकडून काम काढून घेतात.
जसं तुम्ही करतच असाल ना.
काय बोलला?
मी हे म्हंटल. हा हा, तुम्ही सांगितलं नाही तुम्ही कोण आहात.
मी किरण.
तुम्ही किरण का? नाही, मला काका बोलले होते इथे एक मुलगा असेल. I thought तो किरण आहे, पण इथे तर ती.
का बरं? किरण काय मुलांचंच नाव असतं का? मुलींचं नाव किरण नसतं?
अहो तसं नाही, पण तुमच्याकडे बघून तुम्ही मुलगी तरी कुठे वाटताय.
मग कसं? ए, एक लवलं हा जो माझ ना तो एक महिना तरी खिशात ठेव काय, आपल्या समोर माज दाखवायचं नाही. आणि आत्ताच सांगते, ती पलीकडची खोली माझी आहे. इकडे तिकडे काय बघतोयस?
ती पली.
तिकडे जायचं नाही.
GH Raisoni Karandak.